छोटीशी. यात काजू आणि आंबे दोघांची झाडं आहेत. हे काजूचं झाड आहे.
जसा ना हे बघ.
हे बघा,
अरे जसा आणलंय ना.
काजूचा सीझन संपत आलाय.
हो, जे पहिल्या ह्यावर आता काहीच नाही राहिलं. जिथे पाचा होते ते चालले पाच होते.
हे बघा काजू, वरती ही बोंड लागली आहेत काजूची.
हा बघ, ह्या या बॉन्ड आता काढतो नाही. ह्या घालून
हा हापूस नाही, हा केशर आंब्याचं झाड लावलेलं आम्ही, त्याची आंबे हे बघा
घालू पाडू.
अजून तयार नाही झाली आहेत.
युट्यूबवर लाईव्ह आहे.
हे बघा, हा पूर्ण केसर आंबा आहे. हे हापूस आंब्याचं झाड. ही घराजवळची बाग आहे, छोटी आहे ही, घराला आमची लांब आहे.
जे ह्याचे आंबे बघितले.
हे बघा काजूची बोंड.
हे बघ.
हा हापूस आंबा.
पाटून भरली होती.
हे खूप किती मोठ लावला ह्याच्यावर काही नाही.
या झाडांची आंबे काढून झालेली आहेत म्हणून जराशेच राहिले आहेत.
ऐकलं.
हे नवीन झाड लावलंय काजूचं
हे बघ आता लागले.
आणि हे आंब्याचं. काय ग बघा, हे हिरवे काजी,
हे बघ.
यांची भाजी करतात या काजींची.
हो.
आज आम्ही घरी करणार आहेत भाजी.
हे बघ हे.
बघितलं मी.
अरे हे बघ, ह्याच्यात हे आताची होती.
ही कास तयार झाली आहे,
जून महिन्या मे महिन्याच्या
याला बोंड म्हणतात आमच्याकडे.
अखेरला एक दोन बोंड.
काढून घेऊन दे. थांब, काढलेली बोलत दाखवते. दे.
हे बघ ना, इथलं जवळ आहे मम्मी. हे बघ मम्मी, हा बघ इथलं जवळ आहे लाल.
हा. हं. ते नाही काढायचं.
का?
ते बघ, हे ही दाखव ना सगळं हे.
हे बघ, हे लाल आहे, हे काढ ना. तयार झाले असेल ना हे?
चांगलं पिकलं नाहीये.
मग ते पिवळं कसं काय काढते?
पिवळं तयार आहे एकदम. ही दोन दिवसांनी चांगली होती खाण्याला, खाण्यासाठी.
अच्छा,
हे निवड, हे बघ.
आधी दे माझ्याकडे.
थांब.
हे बघ इकडे थांब, ते हातात पकडते ती बोंड. ही दोन, ही एक, हे एक,
हे होईल ना काढायला?
हे एक, हे दोन आणि हे बघ एक.
ता ताप पिकला नाही.
नको तू काढून दे, पिकलं नको.
हे बघा पडलं खाली.
हे बघ इथे
ते पिकलं नाही मम्मी.
ताब परवा उद्याच होईल.
ती काढते ते वो ती खाऊन टाकतात पाखरा तोच मारून.
ता बघ पुढे एक पडलं.
चांगली पिवळी आहे म्हणून बोंड काजूची, ती लाल आहे.
हे बघा,
मी एक चांगला बॉन्ड खाली पडला. धर.
लालावरती हत्ती दाखवते. हा थांब,
ते दाखवलं.
हे बघ, हे बघ, हे हो,
काढून देते.
कशाला काढते?
हे बघ इकडे,
खायला आपल्याला नाही तर पडू.
आताच काढते.
इकडे बघ हे. ताबा या तिकडे गेला ना ह्या हा हा
थांब थांब, इथं टाकते.
हे बघ मम्मी, इकडे किती पडले.
ते नको निवडू, काळजी काढू काही.
ते त्याची काजू काढ आता
नाही, हे चांगलं आहे मम्मी,
नाही, ते खराब झालं.
चांगलं आहे.
काढलं पडलेलं नाही खायचं. दारू बनते त्याची लगेच. लाल दे माझ्या हातात.
हे आता काढलंय ना?
ह्या बघ.
हे आता पडलं ना?
आता पण
नाही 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 असं नाही.
हे पण चांगलं दिसतंय, लाल लाल आहे.
माझ्या अजून अजून कुठेतरी असते.
तो बघ तिकडे मम्मी.
थांब. ह्याचं होतं ना, ह्याचं आता
याचीच गोव्यामध्ये फेणी बनते. थांबा,
थांब, आम्ही बाहेरतून येतो.
हे बघा, बघ मम्मी पाडवले सगळे.
हे बघ.
हे बघा, हे आता काढलेले आहेत. हे खायचे आहेत आणि हे मीठ लावून खातात, खूप छान लागतं हे मीठ लावून. आणि हे काजी, याला बोंड म्हणतात.
बोंड
आणि ही काजू तयार आहे. याचं भाजून याच्यातले गर काढतात.
खाली पडलेले का दाखव, खाली ती पडलेली काजू.
हे सगळे पिकून खाली पडले. हे बघा,
हे बघ इकडे.
हे बघा सगळे. मग पाखरं येऊन खातात नंतर. मम्मी ही बघ काज आहे.
हा.
हे पडलेल्याची मग काज काढून घेतात. हे बघा.
डाग लागले ना जाणार नाही.
चला आज आपल्याला बोंड खायला.
मम्मी याचं निघालं नाही.
हो त्याची काच काढा ती.
कपड्यात लागू नको ते ठेव ते.
मला एका हाताने नाही होत आहे.
कुठे कुठे बंद पडलं हे कसले?
पण वरून पडलेली होती. हा नाही पडलेली.
थांब, फक्त टाकून देतो. काजी का काज का
इथल्यांची काढा ना, मला जमली नाही एका हाताने.
हा
ते बघा तिकडे आहेत.
पण बाहेर जाऊ का?
मुळात काढू पण ती बाहेर कॅमेरा बाहेर पडली आहे.
बाहेर पण पडली आहेत.
हा
बाहेर
कधी आता पडली पाडवली की
काजी हो.
अगोदर अगोदर पडलेली.
थांब थांब, इथे बघूया. बोंडा तुम्ही फाट्या नका.
बघा तिथे पुढे घर आहे आमचं. ते माड दिसत आहेत ना त्याच्या पुढे.
ती फांदी तोडायला पाहिजे नाही तर.
बाजूला हे शेगलाचं झाड आहे.
इकडून इकडून ह्याच्यात पाय त्याच्यावर इकडून
हे बघा, हे शेगलाचं झाड आहे.
हो
थांब.
लकडी पत्तर पाय पडा.
ही बघा शेंगा, शेगलाची शेंगा. हे झाड आहे शेगलाचं. हे बघा,
इथले कोणी नेल्या ना खाली पडलेली कोण ठेवतंय बाहेरची.
हे बघा इथे छो हे छोटे छोटे, हे आमचे नाही आहेत, हे दुसऱ्यांचे आहेत. हे छोटे छोटे काजूची झाड आहेत नवीन लावलेली.
कोणी लावले काय माहिती.
हे पण नवीनच लावलंय.
पण ते
हे पण नवीनच लावलंय. हळू.
थांब काढू.
हे झाड मोठं झालं ते कंपाऊंडच्या बाहेर आले. काढायला पाहिजे ना, नाही तर
हा
हा
पडून तो खराब होईल.
चांगलं पिकलेलं आहे.
झाला. हे हे काढू का का बोंडांसाठी ठेवून देते
हे जरा
काय ते राहू दे,
हे परत.
बघा कसं ते.
नको काढून टाकू कोणतरी कर.
हा इकडे हेच नाही घेतो गेलेलं नाही.
ही ही काजू ही बोंड काढायला पाहिजे खायला.
मुंबईतून आलेली आहेत ना. काढ.
म्हणजे
बघा अजून मिळालं. आता हे आम्ही मीठ लावून खाणार.
हो काढू का बोंडांना परवा होईल.
नको काढा तू होतो वरती कुठे कुठे.
हे बघा,
जेवढं दिसत ते तसंच ठेवायचं म्हणजे
ह्या पूर्ण कंपाऊंडमध्ये झाडं आहेत आमची. हे घराजवळ छोटीच आहेत, घराच्या लांबची मोठी बाग आहे.
ती ह्या पोस्टमनी घ्यायची,
म्हणजे
तो पोस्टमनी मी मागितलेलं मागे ती पुष्पांची
केसर आंब्याला भरपूर झाडं, केसराच्या आंब्याला भरपूर आंबे लागलेत.
आणि पोस्ट
बघा अजून तयार झाली नाहीत ती.
पोस्टमनी त्या घरावाले.